बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
आमची लढाई एक दादागिरीवाल्यासोबत आहे आणि एका जुवेवाल्यासोबत आहे. तर आम्ही त्या दादागिरीवाल्याला आणि त्या जुवेवाल्याला दोघाला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. आणि कमळाचं फूल बिलोली आणि देगलूर या संपूर्ण मतदारसंघामध्ये, कुंडलवाडी मतदारसंघ असेल किंवा नांदेड जिल्ह्यातल्या तेरा नगरपालिका, सगळीकडे कमळाच्या फुलाचा उदय होईल आणि मोठ्या प्रमाणावर संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्या नगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येतील. निश्चितच देगलूरमध्ये देखील बहुमतानं भाजपचं पॅनल निवडून येणार. पार्टी कार्यकर्त्यांच्या बळावरच देगलूरमध्ये तिरंगी होऊ द्या की चौरंगी होऊ द्या, एकीकडे दडपशाही आणि एकीकडे जुगार खेळणारा, या दोन माणसांच्या मध्ये आमच्या ज्या भांगेताई ज्या उभ्या आहेत ते एकदम निष्कलंक, चारित्र्यवान आणि चांगल्या पद्धतीचा चेहरा घेऊन उभे टाकले असल्यामुळे जनता ही परमेश्वर असते, जनता ही जनार्दन असते. मटकीवाल्याला, जुगारवाल्याला, दादागिरीवाल्याला यावेळेस झुगारून टाकतील. आणि आमचे जे सगळेच्या सगळे जे सत्तावीस ते अठ्ठावीस जण जे उभे आहेत नगराध्यक्षाला उभं करून, आमच्या टीममध्ये सुशिक्षित तरुण आहेत, सुशिक्षित तरुणी आहेत, पलीकडच्या याच्यामध्ये अंगठाच्या बहादर अशिक्षित माणसं आहेत. आमच्याकडे बी बी ए झालेले आहेत, आमच्याकडे एम बी ए झालेले आहेत, आमच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएट डिग्र्या झालेल्या आहेत, आमच्याकडे एल एल बी झालेले आहेत, एल एल एम झालेले आहेत. हे असे सगळे तरुण तरुणी आणि स्वच्छ चारित्र्याच्या आमच्या भांगेताई, ज्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा डाग नाही आणि कुठल्याही प्रकारचा कलंक नाही. देगलूरकर जनतेला माझी मनापासून इच्छा आहे, या देगलूरचा पूर्ण विकास आणि देगलूरचा कायापालट करायचा असेल तर वरती नरेंद्र मोदींची विकासाची गंगा आणि खाली देवेंद्र फडणवीसांच्या विकासाच्या योजना आणि मी आणि अशोकराव चव्हाण साहेब आणि जितेशजी अंतापूरकर आम्ही दोन खासदार आणि आमदार आहोत. जनतेला सुज्ञ आहे, जनतेला माहीत असते की विकासाच्या पाठीमागे मत मतदान करावं लागते. किती मोठ्या प्रमाणावर दहशत निर्माण करू द्या, किती मोठ्या प्रमाणावर जुगाराचा पैसा आणू द्या, जनता यावेळेस त्यांना जुगारून टाकणार. या देगलूर शहराच्या जनतेने जर समजा आमच्या लोकांना जर निवडून दिलं तर मी ही देगलूर स्मार्ट सिटी बनविणार. देगलूरमध्ये जे जे काही गार्डन आहेत, एस एम जोशी सभागृह आहे, क्रीडा संकुल आहे, भूमिगत गटार योजनेमधला भ्रष्टाचार बाहेर काढणार, भूमिगत नळ योजनेच्या संदर्भातला भ्रष्टाचार बाहेर काढणार, किती लोकांनी पैसे काढले, किती लोकांनी पैसे खाल्ले, या सगळ्या गोष्टी बाहेर काढणार. देगलूरला स्मार्ट सिटी करणं, क्रीडा संकुल उभं करणं, व्यायामशाळा देणं, एक चांगल्या प्रकारचं सांस्कृतिक सभागृह निर्माण करणं, देगलूर शहरामध्ये जॉगिंग ट्रॅक निर्माण करणं, तरुणांना वेगवेगळ्या प्रकारचे ओपन जिम देणं आणि या देगलूर शहरामध्ये स्टडी पॉईंट निर्माण करणं, देगलूर शहरामध्ये एक चांगलं सुसज्ज अशा प्रकारचं गरीब मुलांसाठी वाचनालय निर्माण करणं, एक मोठ्या I T आयची या ठिकाणी मी मागणी केलेली आहे. एक मोठ्या प्रमाणावर या भागामध्ये आमच्या सुशिक्षित लोकांसाठी ट्रेनिंगसाठी स्किल डेव्हलपमेंटचं सेंटर मागितलेलं आहे. केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या आमच्या सगळ्या योजना या देगलूर शहरामध्ये आणून या देगलूर शहराला स्मार्ट सिटी, एक स्मार्ट व्हिजन आमच्या डोक्यामध्ये आहे. देगलूरच्या जनतेनं आम्हाला निवडून द्यावं. या देगलूर शहराला नव्हे तशा पद्धतीने कधीच झाला नाही त्या पद्धतीचा कायापालट करून.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर सार्वत्रिक नगर परिषद निवडणुकीची या ठिकाणी रणधुमाळी आहे. तिरंगी लढत देगलूर शहरामध्ये होत असताना या ठिकाणी दिसून येतो. आज या ठिकाणी राज्यसभेचे खासदार अजितजी गोपछडे साहेब यांच्या उमेदवारासोबत संवाद साधण्यासाठी आले होते. साहेब, या ठिकाणी लगातार विरोधी पक्ष असेल, तुमचे मित्र पक्ष असेल, त्यांचे या ठिकाणी स्टार प्रचारक म्हणून दररोज सभा घेण्यात येते. आपल्या या ठिकाणी स्टार प्रचारक म्हणून कधी येणार आहेत आणि मोठी सभा कधी होणार आहे?
आमच्या भारतीय जनता पार्टीला स्टार प्रचारकाची अजिबात गरज नाही. आमची भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. कार्यकर्त्यातून मुख्यमंत्री झालेले देवेंद्र फडणवीस आहेत. मी कार्यकर्त्यातून राज्यसभेचा खासदार झालेला आहे. तर ही पार्टी घराणेशाहीची पार्टी नाही, ही पार्टी कोण्या कुटुंबाची नाही, कोण्या मालकीची पार्टी नाही, ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. त्यामुळे ह्या पार्टीला कार्यकर्ता म्हणजे आमचा बूथवरचा जो कार्यकर्ता असतो तोच आमच्यासाठी स्टार प्रचारक असतो. त्यामुळे ही पार्टी कार्यकर्त्यांच्या बळावरच देगलूरमध्ये तिरंगी होऊ द्या की चौरंगी होऊ द्या, एकीकडे दडपशाही आणि एकीकडे जुगार खेळणारा, या दोन माणसांच्या मध्ये आमच्या ज्या भांगेताई ज्या उभ्या आहेत ते एकदम निष्कलंक, चारित्र्यवान आणि चांगल्या पद्धतीचा चेहरा घेऊन उभे टाकले असल्यामुळे जनता ही परमेश्वर असते, जनता ही जनार्दन असते. मटकेवाल्याला, जुगारवाल्याला, दादागिरीवाल्याला यावेळेस झुगारून टाकतील. आणि आमचे जे सगळेच्या सगळे जे सत्तावीस ते अठ्ठावीस जण जे उभे आहेत नगराध्यक्षाला उभं करून, आमच्या टीममध्ये सुशिक्षित तरुण आहेत, सुशिक्षित तरुणी आहेत, पलीकडच्या याच्यामध्ये अंगठाच्या बहादर अशिक्षित माणसं आहेत. आमच्याकडे बी बी ए झालेले आहेत, आमच्याकडे एम बी ए झालेले आहेत, आमच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएट डिग्र्या झालेल्या आहेत, आमच्याकडे एल एल बी झालेले आहेत, एल एल एम झालेले आहेत. हे असे सगळे तरुण तरुणी आणि स्वच्छ चारित्र्याच्या आमच्या भांगेताई, ज्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा डाग नाही आणि कुठल्याही प्रकारचा कलंक नाही. देगलूरकर जनतेला माझी मनापासून इच्छा आहे, या देगलूरचा पूर्ण विकास आणि देगलूरचा कायापालट करायचा असेल तर वरती नरेंद्र मोदींची विकासाची गंगा आणि खाली देवेंद्र फडणवीसांच्या विकासाच्या योजना आणि मी आणि अशोकराव चव्हाण साहेब आणि जितेशजी अंतापूरकर आम्ही दोन खासदार आणि आमदार आहोत.
जनतेला सुज्ञ आहे, जनतेला माहीत असते की विकासाच्या पाठीमागे मत मतदान करावं लागते. किती मोठ्या प्रमाणावर दहशत निर्माण करू द्या, किती मोठ्या प्रमाणावर जुगाराचा पैसा आणू द्या, जनता यावेळेस त्यांना जुगारून टाकणार. विकासाच्या पाठीमागे जनता राहणार. मुख्यमंत्री आमचे आहेत, पंतप्रधान आमचे आहेत. मग देगलूरमधली जर नगरपालिका भाजपच्या ताब्यात दिली तर देशापासून ते राज्यापर्यंतच्या सगळ्या योजना या देगलूर नगरपालिकेमध्ये आणण्याची जबाबदारी ही राज्यसभा खासदार म्हणून माझी आहे. या देगलूरचा चेहरा बदलायचा आहे आणि या देगलूरला एका विकासाच्या दृष्टीने पुढे न्यायचं आहे. सुज्ञ मतदारांना, माझ्या परमेश्वरूपी जनतेला आणि जनता जनार्दनांना माझी हात जोडून विनंती आहे. मी या भागाचा भूमिपुत्र म्हणून आज वचन देतो की तुम्ही आमचे सर्व उमेदवार निवडून द्या, आमचा नगराध्यक्ष निवडून द्या. या देगलूरचा कायापालट केल्याशिवाय आणि देगलूरला स्मार्ट सिटी केल्याशिवाय मी राहणार नाही. अशोकराव चव्हाण साहेबांच्या मदतीने आणि जितेशजी अंतापूरकर यांच्या सहकार्याने या देगलूरला स्मार्ट सिटीमध्ये रूपांतरित करण्याचं काम आम्ही करू. जनतेनं कमळाच्या फुलीवर मतदान करून भरघोस असं मतदान आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला करावं अशी मी या जनतेला विनंती करतो.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी आले होते, तर आपल्या पक्षाकडून या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब लोहा कंधारपर्यंत आले तर देगलूरपर्यंत काय येऊ शकले?
राज्यातले खूप मोठमोठे नेते या ठिकाणी प्रचाराला येणार आहेत.
या ठिकाणी राज्य काल विरोधी पक्षाची तुमच्या मित्र पक्षाची या ठिकाणी जाहीर सभा झाली आणि त्या जाहीर सभेमध्ये असं म्हणण्यात आलं की तुमची आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची युती अशी लोकांमध्ये चर्चा आहे, तर त्याबद्दल काय म्हणा?
आम्ही या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या आम्ही एकमेकावर टीका करण्यासाठी आम्ही आलेलो नाही. भारतीय जनता पार्टीचं स्वतंत्र पॅनल उभं आहे. भारतीय जनता पार्टी ही स्वबळावर राज्यात मोठी आहे. भारतीय जनता पार्टी स्वबळावर सगळ्या देशामध्ये सगळ्या एन डी एला सोबत घेऊन चालला आहे. परंतु या ठिकाणी जरी त्यांचं पॅनल असलं तरी आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही स्वतंत्र पॅनल करून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मतदारांकडे आम्ही आशीर्वाद मागायला जाणार आहोत.
काल तुमच्या मित्र पक्षामधून अशी एक घोषणा करण्यात आली की या ठिकाणी अडीच वर्ष हा मुस्लिम समाजाच्या उमेदवाराला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार बनवण्यात येईल.
कोणी सांगितले?
लक्ष्मीकांत पद्मवार यांनी सांगितलं.
बघा, ती त्यांची पॉलिसी असेल. गेल्या सत्तर वर्षापासून मुस्लिम समाजाला यांनी काय दिलं? मुस्लिम समाजाला भंगारची दुकान, चायची टपरी, पंक्चरची दुकान, चायचे ठेले, पानचे ठेले असं करून आमच्या त्या मुस्लिम समाजाला अशिक्षित ठेवण्याचं काम या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लोकांनी केलेलं आहे. या मुस्लिम समाजाला वापरून घेण्याचं काम केलेलं आहे. हा मुस्लिम समाज अशिक्षित कसा राहील, हा मुस्लिम समाज गरीब कसा राहील, या मुस्लिम समाजातल्या तरुणांनी शिकून मोठं होणे, या मुस्लिम समाजातल्या तरुणींनी डॉक्टर होणे, इंजिनियर होणे, I S I P S होणे, किती मुलं मुली या देगलूरमधले I S I P S झाले मुस्लिम समाजातले.
किती मुलं मुली डॉक्टर झाले मुस्लिम समाजातले. शेवटपर्यंत गरीब ठेवण्याचं काम आणि सत्तर वर्षाचं पाप काँग्रेसनं आणि राष्ट्रवादीने मुस्लिम समाजावर केलेलं आहे. मुस्लिम समाजावर घोर अन्याय केलेला आहे. त्यांना कुठेही पुढे न येऊ देता त्यांना अशिक्षित ठेवणे, त्यांना गरीब ठेवणे आणि आपली वोट बँक म्हणून त्यांचा वापर करण्याचं काम अतिशय दयनीय अशा प्रकारची अवस्था मुस्लिम समाजाचं करण्याचं घोर असं पातक हे काँग्रेसवाल्यांनी राष्ट्रवादीने केलं आहे. यावेळेस मुस्लिम समाज कोणाचं ऐकणार नाही. झुगारून देऊन भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसच्या सरकारच्या पाठीमागे राहून आम्हाला आशीर्वाद देणार आहे. कारण आम्ही लाडक्या बहिणीची योजना मुस्लिम म्हणून त्यांच्या खात्यावर पाठवणार नाही असं नाही आहे. मुस्लिम असो, हिंदू असो, कोणी असो, आमच्या सगळ्या योजना डीबीटीच्या माध्यमातून मुस्लिम समाजाला पण जातात, हिंदू समाजाला पण जातात. आणि जनतेला पूर्णपणे हा धर्माचा आहे, हा या जातीचा आहे म्हणून आमचे पैसे जात नाहीत. त्यामुळे आमचं जे सरकार आहे ते जाती धर्म वगैरे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आम्ही पूर्णपणे महाराष्ट्रातल्या जनतेवर आम्ही न्याय दिलेला आहे. महाराष्ट्रातल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी यावेळेस नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये आम्हाला बहुमतान निवडून देतील.
या ठिकाणी पहिली वेळेस नगर परिषदमध्ये तुमचे सत्तावीस उमेदवार सह नगर अध्यक्ष पण उभा करण्यात आलं, तर त्यांना बळ देण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
याच्यातच आमचा विजय आहे. सत्तावीस ठिकाणी उमेदवार तुल्यबळ उभे आहेत, सुशिक्षित उभे आहेत, तरुण तरुणी उभे आहेत. त्यांच्याकडं माणसं जे उभे आहेत बघा, त्यांच्या डिग्र्या काय आहेत, आमच्या डिग्र्या काय आहेत बघा. आमचे मुलं जे आहेत ज्यांना राजकीय क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी उभं टाकलेले आहेत, स्वतःचे एवढे उच्च विद्याविभूषित असले तरुण तरुणी जे आहेत स्वतःचं करिअर बनवण्यासाठी आले, त्यांना देगलूर डेव्हलप करायचं आहे, देगलूरचा विकास करायचा आहे. आणि समोरच्याला काय करायचं आहे, जुगाराचे अड्डे चलवायचे, दादागिरीच्या अड्ड्यावर फायनान्सचे कामं करायचे आहेत, दडपशाही करायची आहे, प्लॉट बळकावणे, लोकाला धमकावणे, कब्जे करणे, जुगाराच्या माध्यमातून मुलांना देशोधडीला लावणं हे त्यांचं काम आहे. आमचं काम देगलूरचा विकास करायचा आहे, देगलूरच्या गरीब जनतेला श्रीमंत करायचं आहे. जात पात धर्म सोडून आम्ही देगलूर शहराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही.
सध्या तुमच्या पक्षामध्ये मुस्लिम समाज वळत आहे, तुम्ही उमेदवार तीन दिलात आणि काही तरुण मुलं या ठिकाणी पक्षप्रवेश सुद्धा केलं, त्याबद्दल काय म्हणणार?
सगळे मुस्लिम तरुण तरुणी मोदीजींवर विश्वास ठेवून, देवेंद्र फडणवीसांवर विश्वास ठेवून, कारण आमच्या पंतप्रधानांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी विश्वास संपादन करण्याचं काम केलंय. आम्ही कुठलाही जात धर्म पंथ न पाहता आम्ही अनुदानाचे पैसे प्रत्येकाच्या खात्यावर पाठवलेले आहेत. त्यामुळे मुस्लिम समाजाला आमच्याबद्दल पूर्णपणे विश्वास निर्माण झालेला आहे. कारण गेल्या सत्तर वर्षाचं पाप काँग्रेसनं राष्ट्रवादीनं जे केलंय ते आता धुवून टाकण्याची पाळी आलेली आहे, असं मुस्लिम समाजाच्या मनामध्ये ती भावना निर्माण झाली आहे. आणि माझ्या मुस्लिम समाजातल्या लाडक्या बहिणी त्या स्वतःहून मतदानावर जाऊन आमच्या कमळाच्या फुलाला मतदान करतील असा मला पूर्णपणे विश्वास आहे.
आपली लढाई या ठिकाणी मित्र पक्षासोबत असणार आहे की काँग्रेससोबत असणार आहे?
आमची लढाई एक दादागिरीवाल्यासोबत आहे आणि एका जुवेवाल्यासोबत आहे.
तर आम्ही त्या दादागिरीवाल्याला आणि त्या जुवेवाल्याला दोघाला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही आणि कमळाचं फूल बिलोली आणि देगलूर या संपूर्ण मतदारसंघामध्ये, कुंडलवाडी मतदारसंघ असेल किंवा नांदेड जिल्ह्यातल्या तेरा नगरपालिका, सगळीकडे कमळाच्या फुलाचा उदय होईल आणि मोठ्या प्रमाणावर संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्या नगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येतील. निश्चितच देगलूरमध्ये देखील बहुमतानं भाजपचं पॅनल निवडून येणार.
तर येणाऱ्या काळामध्ये अजून किती निधी आणून या ठिकाणी देणार?
या देगलूर शहराच्या जनतेने जर समजा आमच्या लोकांना जर निवडून दिलं तर मी ही देगलूर स्मार्ट सिटी बनविणार. देगलूरमध्ये जे जे काही गार्डन आहेत, एस एम जोशी सभागृह आहे, क्रीडा संकुल आहे, भूमिगत गटार योजनेमधला भ्रष्टाचार बाहेर काढणार, भूमिगत नळ योजनेच्या संदर्भातला भ्रष्टाचार बाहेर काढणार, किती लोकांनी पैसे काढले, किती लोकांनी पैसे खाल्ले, या सगळ्या गोष्टी बाहेर काढणार. देगलूरला स्मार्ट सिटी करणं, क्रीडा संकुल उभं करणं, व्यायामशाळा देणं, एक चांगल्या प्रकारचं सांस्कृतिक सभागृह निर्माण करणं, देगलूर शहरामध्ये जॉगिंग ट्रॅक निर्माण करणं, तरुणांना वेगवेगळ्या प्रकारचे ओपन जिम देणं आणि या देगलूर शहरामध्ये स्टडी पॉईंट निर्माण करणं, देगलूर शहरामध्ये एक चांगलं सुसज्ज अशा प्रकारचं गरीब मुलांसाठी वाचनालय निर्माण करणं, एक मोठ्या I T आयची या ठिकाणी मी मागणी केलेली आहे. एक मोठ्या प्रमाणावर या भागामध्ये आमच्या सुशिक्षित लोकांसाठी ट्रेनिंगसाठी स्किल डेव्हलपमेंटचं सेंटर मागितलेलं आहे. केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या आमच्या सगळ्या योजना या देगलूर शहरामध्ये आणून या देगलूर शहराला स्मार्ट सिटी, एक स्मार्ट व्हिजन आमच्या डोक्यामध्ये आहे. देगलूरच्या जनतेनं आम्हाला निवडून द्यावं. या देगलूर शहराला नव्हे तशा पद्धतीने कधीच झालं नाही त्या पद्धतीचा कायापालट करून या देगलूर शहराला स्मार्ट सिटी करण्याचं ध्येय मी, माझे सर्व सहकारी मिळून आम्ही करायचं आम्ही या ठिकाणी वचन देतो.